हिंदवी स्वराज्य एका महापुरुषाची गाथा, भाग दोन. शहाजी राजांच्या आदेशानुसार जिजाबाई आणि बाल शिवाजी पुण्यात आले. पण त्यांनी पाहिलेले पुणे हे एक उद्ध्वस्त शहर होते. आदिलशाहीच्या सैन्याने ते पूर्णपणे जाळून टाकले होते. गाढवाचा नांगर फिरवून त्यांनी ही भूमी पुन्हा कधीही वसणार नाही अशी घोषणा केली होती. हे पाहून जिजाबाईंचे मन दुःखी झाले, पण त्यांचा निश्चय अधिकच दृढ झाला. जिजाबाईंनी पुण्याच्या पुनरुत्थानाचा विडा उचलला. त्यांनी स्वतः सोन्याचा नांगर हाती घेऊन ज्या भूमीवर गाढवाचा नांगर फिरवला होता तीच जमीन नांगरली. ही केवळ एक प्रतिकात्मक कृती नव्हती, तर लोकांना पुन्हा एकदा आशेचा आणि सुरक्षेचा संदेश देण्याचा एक मार्ग होता. त्यांनी लोकांना परत बोलावले आणि पुणे पुन्हा वसवण्यास सुरुवात केली. पुण्यात स्थायिक झाल्यावर जिजाबाईंनी शिवाजीच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली. त्या त्याला केवळ अक्षर ओळख शिकवत नव्हत्या, तर चारित्र्य घडवत होत्या. रात्री झोपण्यापूर्वी त्या त्याला रामायण आणि महाभारतातील कथा सांगत. श्रीराम, श्रीकृष्ण, अर्जुन आणि भीमाच्या पराक्रमाच्या गोष्टी ऐकून शिवाजीच्या मनात धर्म, न्याय आणि शौर्याचे बीज रोवले गेले. शहाजी राजांनी पुण्याच्या जहागिरीची व्यवस्था पाहण्यासाठी आणि शिवाजीला शिक्षण देण्यासाठी आपले विश्वासू सहकारी दादोजी कोंडदेव यांची नियुक्ती केली. दादोजी हे एक अनुभवी प्रशासक आणि कुशल शिक्षक होते. त्यांच्यावर शिवाजीला राज्यकारभार आणि युद्धकलेत पारंगत करण्याची मोठी जबाबदारी होती. दादोजींनी शिवाजीला केवळ पुस्तकी ज्ञान दिले नाही, तर प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले. घोडेस्वारी, तलवारबाजी, दांडपट्टा चालवणे आणि धनुर्विद्या यांसारख्या युद्धकलांमध्ये त्यांनी शिवाजीला पारंगत केले. शिवाजीनेही मोठ्या उत्साहाने आणि चपळाईने या सर्व कला आत्मसात केल्या. दादोजी शिवाजीला आपल्यासोबत न्यायनिवाडा करण्यासाठी बसवत. रयतेच्या समस्या काय आहेत, त्यांचे दुःख काय आहे, हे शिवाजी जवळून पाहत असे. अन्याय दूर कसा करायचा आणि सर्वांना समान न्याय कसा द्यायचा याचे बाळकडू त्याला इथेच मिळाले. जिजाबाईंच्या संस्कारांमुळे शिवाजीच्या मनात नैतिक मूल्यांची आणि स्वराज्याच्या ध्येयाची ज्योत प्रज्वलित झाली, तर दादोजींच्या शिक्षणामुळे त्याला ते ध्येय प्रत्यक्षात आणण्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान आणि कौशल्य मिळाले. आईकडून प्रेरणा आणि गुरूंकडून प्रशिक्षण या दुहेरी संगोपनामुळे त्याचे व्यक्तिमत्व घडत होते. शिवाजी आपला बराच वेळ सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये फिरण्यात घालवत असे. तिथेच त्याची मैत्री स्थानिक मावळी तरुणांशी झाली. त्यांच्यासोबत खेळताना, फिरताना त्याने केवळ प्रदेशाची खडानखडा माहितीच मिळवली नाही, तर जीवाला जीव देणारे सवंगडीही जोडले. हेच मावळे पुढे त्याच्या स्वराज्याच्या लढाईतील पहिले सैनिक बनले. जिजाबाईंचे संस्कार, दादोजींचे शिक्षण आणि मावळ्यांची साथ यांमुळे शिवाजी आता केवळ एक जहागीरदाराचा मुलगा राहिला नव्हता. तो एक तरुण, तेजस्वी आणि आत्मविश्वासू नेता बनला होता, ज्याच्या मनात स्वराज्याचे स्वप्न होते आणि ते पूर्ण करण्याची क्षमताही होती. त्याच्या मनात आता एकच ध्यास होता, वजा रयतेचे राज्य स्थापन करणे. आपल्या विश्वासू सवंगड्यांना सोबत घेऊन त्याने स्वराज्याची शपथ घेण्याचा निश्चय केला. ही केवळ एक सुरुवात होती, एका महान वादळापूर्वीची शांतता होती, जे जुलमी सत्तांना मुळापासून हादरवून टाकणार होते.